गुरववाडी येथे निती आयोग योजनेअंतर्गत बोरवेलला 3 इंच पाणी लागल्याने ग्रामस्थात समाधान. मौजे गुरववाडी, तालुका अक्कलकोट. निती आयोग योजना सन 2025-26 अंतर्गत ग्रामपंचायत गुरुवाडी, प्रभाग क्रमांक 1, झोपडपट्टी येथे नव्या बोरवेलचे काम विधीपूर्वक सुरू करण्यात आले. श्री धरप्पा महाराज कडबगाव यांच्या अमृत हस्ते पाण्याच्या पाईपलाईनचे पूजन करून बोर मारण्यास प्रारंभ झाला. ग्रामदैवत श्री शिलवंती देवी यांच्या कृपेने या बोरवेल तब्बल 3 इंच पाण्याचा मुबलक स्रोत मिळाल्याने ग्रामस्थात आनंदाचे वातावरण पसरले. या प्रसंगी गावचे विकासरत्न सरपंच माळप्पा पुजारी, माजी सरपंच रविकण स्वामी, बसवराज देवरमणी, राजाराम विजापुरे, विजय मोती, सायबन हळखेळ, शिवानंद मुंडेवाडी, रमेश मंत्री, निंगप्पा मोसलगी, शरणप्पा मोसलगी, निंगप्पा इंगळगी, विजयकुमार बोरगाव, शिवानंद मुनाळे तसेच गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामविकास कामाच्या दिशेने उचललेले हे पाऊल महत्त्वपूर्ण असल्याची भावना ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केली. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.